आपल्या सर्वांच्याच काही ना काही इच्छा असतात, मनोकामना असतात. त्या पूर्ण होण्यासाठी आपण भगवंतांचे पूजन करतो. आपण कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी इतर वेळी देवाधिदेव महादेवांचे पूजन करतो, त्याचे फळ आपल्याला इतक्या लवकर प्राप्त होत नाही. परंतु जर श्रावण महिन्यात आपण देवाधिदेव महादेवांचे पूजन केले तर त्याचे फळ आपल्याला जास्त पटीने आणि खूप लवकर मिळते. आपण महादेवांच्या पूजनात वेगवेगळ्या वस्तूंचा, वेगवेगळ्या पूजन सामग्रीचा वापर करतो. महादेवांच्या पूजनात प्रत्येक वस्तूंचे वेगळे महत्त्व आहे आणि त्याचे फळही वेगवेगळे मिळते. चला तर आपण जाणून घेऊयात की महादेवांना कोणती वस्तू अर्पण केल्यास आपल्याला कोणते फळ प्राप्त होते ते. अक्षता. अक्षता म्हणजे अखंड तांदूळ. महादेवांना तांदूळ अर्पण केल्यास आपल्यावर जर कोणाचे कर्ज असेल, आर्थिक अडचण असेल तर ते कर्ज लवकरात लवकर फिटते. परंतु महादेवांना किंवा इतर कोणत्याही पूजनात अखंड तांदूळच अर्पण करावेत. तुटलेले, तुकडा पडलेले तांदूळ कधीही पूजनात वापरू नयेत. यामुळे आपले पूजन खंडित होते, ते अपूर्ण मानले जाते. त्याशिवाय जर शिजवलेले तांदूळ म्हणजे जर आपण महादेवांना भात अर्पण केला तर विवाहितचूक तरुण किंवा तरुणी ज्यांचे लग्न जमत नसेल त्यांचे लग्न खूप लवकर जमते. दुसरी वस्तू म्हणजे तूप. देवाधिदेव महादेवांना साजूक तूप अर्पण केल्यास संतान प्राप्ती होते. ज्यांना संतान नसेल आणि संतान प्राप्तीची इच्छा असेल अशा जोडप्याने देवाधिदेव महादेवांना श्रावण महिन्यात महिनाभर साजूक तूप आणि पाणी अर्पण करावे. पती पत्नीने दोघांनी मिळून हे कार्य करावे. यामुळे खूपच लवकर त्यांची संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. पुढील वस्तू म्हणजे गहू किंवा जव. जर आपण महादेवांना गहू किंवा जव अर्पण केले तर पती पत्नीमध्ये प्रेम वाढीस लागते. घरातील भांडणे, वादविवाद मिटतात. घरात अन्नधान्यात समृद्धी येते. अशा प्रकारे महादेवांना गहू किंवा जव अर्पण केले तर सर्व प्रकारची कौटुंबिक सुखे व्यक्तीला प्राप्त होतात. पुढील वस्तू म्हणजे दूध आणि पाणी. दुधात जर आपण पाणी टाकून हे मिश्रण महादेवांना अर्पण केले तर आपल्याला आरोग्याची प्राप्ती होते, आपले स्वास्थ्य निरोगी राहते. जे व्यक्ती खूप काळापासून आजारी आहेत अशा व्यक्तींनी दुधात पाणी टाकून ते मिश्रण देवाधिदेव महादेवांना ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करीत अर्पण करावे. यामुळे आपले स्वास्थ्य चांगले होईल, आपले आजारपण दूर पळेल.
पुढील वस्तू म्हणजे केशर. देवाधिदेव महादेवांना केशर अर्पण केल्यास आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. आपल्याला मानसन्मान आणि प्रसिद्धी मिळते. आपली आर्थिक प्रगती होते. कोणत्याही प्रकारच्या अडचणी राहत नाहीत. केशराचे गंध देवाधिदेव महादेवांना लावावे किंवा त्यांना केशर अर्पण करावे. पुढील वस्तू म्हणजे उसाचा रस. आपण जर महादेवांना उसाचा रस, गूळ किंवा साखर अर्पण केले तर आपल्या जीवनात आपण नेहमी सौभाग्यशाली राहू. आपले दारिद्र्य नष्ट होईल. आपले जीवन बदलून आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होईल आणि आपण नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहू. पुढील वस्तू म्हणजे दही. देवाधिदेव महादेवांना दही अर्पण केल्यास आपण धैर्यवान बनतो. आपल्यात गंभीरता येते. कोणत्याही गोष्टीत आपण घाई गडबड न करता शांततेत निर्णय घेतो आणि धीराने प्रत्येक संकटाचा सामना करू शकतो. पुढील वस्तू म्हणजे चंदन. देवाधिदेव महादेवांना चंदन अर्पण केल्यास आपले व्यक्तिमत्व आकर्षित होते. आपला मानसन्मान वाढतो. चार चौघात आपण उठून दिसतो. पुढील वस्तू म्हणजे मध. देवाधिदेव महादेवांना मध अर्पण केल्यास आपल्या बोलण्यात माधुर्य येते. जर आपले बोलणे नेहमी इतरांना कडू वाटत असेल तरीही जर आपण महादेवांना मध अर्पण केले तर आपल्या बोलण्यात आपल्याला स्वतःलाही फरक जाणवेल, इतके माधुर्य आपल्या बोलण्यात येते. पुढील वस्तू म्हणजे भांग किंवा बेलाची पाने. महादेवांना भांग आणि बेलाची पाने अतिप्रिय आहेत, म्हणून जर आपण महादेवांना भांग किंवा बेलाची पाने अर्पण केली तर आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी नष्ट होतील आणि आपले जीवन आनंदी होईल. पुढील वस्तू म्हणजे पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू. महादेवांना पांढरा रंग अतिप्रिय आहे, म्हणून पांढरे वस्त्र किंवा पांढरे फूल अशी पांढऱ्या रंगाची कोणतीही वस्तू आपण महादेवांना अर्पण केली तर महादेव आपल्याला स्वास्थ्य प्रदान करतात, आपले आरोग्य चांगले राहते. जर आपल्याला आपली एखादी इच्छा किंवा मनोकामना पूर्ण करायची असेल तर एक विड्याचे पान घेऊन त्यावर दोन लवंगा, एक वेलची, थोडासा लाल पिवळा नाडा आणि एक सुपारी ठेवून ते पान देवाधिदेव महादेवांना अर्पण करावे. यामुळे आपली जी काही इच्छा किंवा मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल आणि महादेव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. कोणतेही पूजन करताना त्यात श्रद्धा आणि विश्वास असणे आवश्यक आहे, कारण जर त्यात श्रद्धा आणि विश्वास नसेल तर आपण कितीही वस्तू अर्पण केल्या आणि कितीही पूजन केले तरीही त्याचा काहीही फायदा होत नाही.
भगवंतांना फक्त भक्तांचा भाव हवा असतो. श्रद्धा भावनेने आपण जर भगवंतांना फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केले तरीही भगवंत प्रसन्न होतात आणि भक्तांचे कल्याण करतात. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.